नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज छान असा व्हिडिओ असणार आहे, एक छान इंटरेस्टिंग गोष्ट मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल काय आहे हे. तर ही आहे माझी पिगीबँक, जी की मी मागच्या ना पाडव्या दिवशी मी चालू केलेली. हे तर ऑलरेडी तुम्ही म्हणताय की मा तुम्ही म्हणाल की मागच्या पाडव्या दिवशी चालू केलेली आणि हे तरी सगळं फुटलेलं दिसतंय. तर काही गरज अशी इमर्जन्सीची पडलेली, त्यामुळं ना मला ही विशी पाडव्याच्या अगोदरच खोलायला लागली. मी यामध्ये ना आता इथलं तर हे हे असं लेबलिंग जे केलेलं इथलं वरचं काढून टाकले, त्यामुळं ते लेबल नाही आहे माझ्याकडं. आता तुम्हाला दाखवते, हे बघा बॅक तुम्हाला दिसतंय का बघा. इथं मी ना काही असे टिक मार्क केलेले आहेत आणि टिक मार्क केलेले आहेत ते कितीचे आहेत ते पण सांगते तुम्हाला. इथं साईडला मी लिहिलं आहे, हे बघा इथं आकडा दिसतोय का तुम्हाला, शंभर असा आकडा लिहिला आहे. आणि वर जे रकाने असे टिक मार्क केलेले आहेत त्यामध्ये शंभर रुपयाची एक नोट टाकली की एक रकाना भरला आहे यामधला. तर असे ही फर्स्ट लाईन या या पेजची भरलेली आणि त्याचबरोबर इकडच्या बाजूला पण एक पेज मी चिकटवलेलं. आणि इथं सुद्धा बघा लिहिलंय मी, येस आहे हे इथं इथं लिहिलंय बघा, ह्या पुठ्ठ्यावरती दोनशे रुपये लिहिलंय. आणि यावर याच्यावरतीची पण ना वरची लाईन ही भरली आहे, दोन रकाने वरच्या लाईनमधले पण शिल्लक राहिलेले आहेत. तसंच या बाजूला सुद्धा ना हे पण मी रकाने करून ठेवलेले, म्हणजे कुठली नोट माझ्याकडं अवेलेबल होईल, दोनशेची होईल शंभरची होईल, त्यानुसार मग मी हे रकाने भरणार होते. आणि यामधले पण ना इथलं पण बघा एकच रकाना फक्त भरला आहे यामधला आणि इथं पाचशे आकडा लिहिला आहे. तर हा पाचशे रुपयाचा रकाना होता. आणि इथं वरती होतं थोडंसं अशी मोठी पट्टी होती अशी, म्हणजे हे कॉलम आहेत ना, ही अशी थोडीशी मोठी इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला अशी मोठी पट्टी होती. आणि यामध्ये बावीस हजार रुपये साठलेले. ह्या पाडव्यापर्यंत मला म्हणजे काढायची होती ती बिशी. एक दोन ते अडीच महिन्यापूर्वी ही बिशी मला काही कारणास्तव फोडावी लागली आणि तेव्हा मग मूडच नव्हता की, कारण मला एक वर्षानंतर ही बिशी खोलायची होती. मग त्या दिवशी व्हिडिओ केला नाही, कारण थोडंसं इमर्जन्सीमध्ये होतं, त्यामुळं नाही म्हणजे फोडताना फोडताना वगैरे व्हिडिओज केला नाही, त्यामुळं हे अशी अवस्था तुम्हाला दिसते. आणि हा बॉक्स अजून घणघणीत चांगला आहे, ॲमेझॉनवरचा बॉक्स आहे. यामधनं काहीतरी क्रॉकरीच्या वस्तू मी मागवलेल्या आणि त्याचा छान असं स्टर्डी बॉक्स आहे, त्यामुळे म्हटलं चला हा बॉक्स परत एकदा रियूज करूया. असं असाच असंच एक पेज ना ह्या साईडला सुद्धा मी नंतर भिशी भरत येईल तसं जर जागा उरली तर इथं पण लावणार आहे आणि या बाजूला पण इथं पण असं चिकटवणार आहे. आणि थोडंसं ना इथं वरती मला आता चिकटपट्टीनं हे सिक्युअर करावं लागणार आहे. इथं छिद्र तर आहे असं लांब न म्हणजे नोट जाईल पाचशे रुपयाची दोनशे रुपयाची, या पद्धतीनं मी हे केलेलं आहे. हे चांगलं म्हणजे सिक्युअर करून घेणार. हे दाखवायचं आज कारण पण सांगते, कारण एखाद्या चांगल्या गोष्टीची सुरुवात एखाद्या चांगल्या दिवसानेच करावं असं एक माझं असतं. त्यामुळं आज आहे संकष्टी चतुर्थी, रविवार पण आहे, म्हणजे छान चांगला वार पण आहे आणि संकष्टी पण आहे. गणपती बाप्पाच्या नामस्मरणानं आजच्या भिशीला मी सुरुवात करत आहे. म्हटलं जरा हा हा एक्सपिरियन्स पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि यासाठी ना मी इथं पाचशे एक रुपया घेतला आहे, पाचशे एक रुपया घेतला आहे. हे बघा, म्हणजे अशीच नोट एखादी नाही टाकायची आपण. बघा कसं एखाद्यांना आहेर वगैरे आपण पाकीटसुद्धा देताना ना फक्त आपण पाचशे दोनशे किंवा एक हजार रुपये असं नाही देत, तर त्याच्यावरती एक रुपया वाढीव असावा. तर मी भिशीमध्ये पण ते तेच म्हणजे असं फॉलो करत असते. हे बघा, ह्यामध्ये मी आता पाचशे रुपये टाकलेले आहेत आणि हा एक रुपया पण टाकला आहे, म्हणजे वाढती भिशी होईल असं या म्हणजे हा एक आपलं असतं माइंडमध्ये असा समज असतो. तर मी आता इथं ना पाचशे रुपयाचा रकाना तर रिकामाच आहे, तर इथं टिक मार्क करते. काही जण करताना ना भिशीमध्ये टिक मार्क न करता अशी फुली करतात, तर मला ते फुली करायला नाही आवडत. आता इथं बघा, हे पाचशे रुपयाचं आहे, तर इथं मी टिक मार्क केले. हे बघा, म्हणजे ह्यामध्ये आत्ता भिशीमध्ये पाचशे रुपये आहेत. मला सुद्धा थोडंसं हिशोब करताना वगैरे समजेल की बाबा ह्या भिशीमध्ये आत्ता एवढे एवढे समजा दहा पंधरा हजार रुपये होत जातील, तेव्हा मला लक्षात येईल की पाचशे रुपयाच्या एवढ्या नोटा आपण ह्यामध्ये टाकलेल्या आहेत. मग महिन्याचं कॅल्क्युलेशन पण आपण करू शकतो. मग ह्या महिन्यामध्ये किती टाकलेत आपण, चार महिन्यामध्ये किती पडले, सहा महिन्यामध्ये किती पडले, आणि वर्षाचा पण आपण एक कॅल्क्युलेट आकडा काढू शकतोय. म्हणजे गृहिणींसाठी ही एक म्हणजे मला चांगली गोष्ट शेअर करायची होती. का सांगू का तुम्हाला की आपण बघा डे टू डे लाईफमध्ये भरपूर असे काही आपल्या हातून खर्च होत असतात पैसे. मग तेच जर आपण अशा काही गोष्टी की थोडासा खर्च बाजूला ठेवून, म्हणजे आवश्यक आहे तिथं खर्च करायलाच पाहिजे, पण जिथं अनावश्यक आहे की म्हणजे अशा अशा ठिकाणी पण आपण खर्च करत असतो. समजा आता मला डीमार्टला जायचं आहे, तसं तर मी डीमार्टला जाणं खूप कमी वेळा जाते, खूप टाळते मी डीमार्टला जायचं. पण जर डीमार्टला कधी कधी अशी हुक्की येते की चला डीमार्टला जाऊया, कारण काही काही नवीन कलेक्शन बघायचं असतं, त्यामुळं मग डीमार्टला जाणं होतं. ठरवलेल्या असतात काही गोष्टी की हे हे एकच घ्यायचं आहे. एखादं मला आता स्टीलची मला एक कढई घ्यायची आहे, आता घ्यायचीच आहे स्टीलची एक कढई छोटीशी मला घ्यायची आहे. मग तो त्या अंदाजाने मी जर डीमार्टमध्ये गेले आणि ते मग दुसरं नवीन काय बघितलं ना की असा मोह होतो घ्यायला आणि आपण एकच ठरवून गेलेलो असतो आणि आपल्याबरोबर दहा वस्तू अजून येत असतात. मग तो जो खर्च आहे ना, तर तो खर्च टाळण्यासाठी अशी एक गोष्ट करायला पाहिजे. मग ठरवून आता मी तर अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल मी डीमार्टमध्ये जाणार आहे कढई आणायसाठी, तर तेव्हा मी ठरवून आणि पर्समध्ये पैसेसुद्धा टाकताना मोजूनच टाकायचे की आपल्याला पाचशे रुपयेपर्यंतची वस्तू आणायची, तर चला एक सहा सातशे रुपयेपर्यंत आपण घ्यायचे, एक्स्ट्रा एक दोनशे रुपये, आणि त्यामध्ये आपण ठरवलेली गोष्टच घेऊन यायचा, कटाक्ष ठेवायचा. एखाद दुसरी पुढं मागं होऊ शकते पण जास्त अवाढव्य खर्च नाही करायचा. तर तेव्हा ना ह्या अशा गोष्टी आपण यशस्वीरित्या करू शकतोय. म्हणजे ही गोष्ट आपण जर केली घरामध्ये तर आपल्याला लक्षात असते की आपण पिगीबँक केल्या, आपल्याला आहेत आपल्याकडे थोडेसे एक्स्ट्रा पैसे, तर त्यामध्ये टाकूया. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. ही छान अशी गोष्ट मला आज शेअर करायची होती आणि आज सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. छान अशी मी आज पिगी बँकला सुरुवात केली आहे. पुढच्या आत्ता येणाऱ्या पाडव्याला ही माझी मागची भिशी म्हणजे मी फोडणार होते पण ते नाही शक्य झालं, पण आज केलेली भिशी मी आता नेक्स्ट आपला गुढीपाडवा येणार आहे ना, तर तेव्हा मी फोडणार आहे, तर त्यावेळी पण तुमच्याबरोबर हा व्हिडिओ मी शेअर करेन नक्कीच. आणि तुम्ही पण असे करता का सगळेजण मला सांगा कमेंट करून, तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या भिश्या किंवा पिगीबँक करता हे पण सांगा. मी लास्ट टाईम एक मातीची पण केलेली भिशी, एवढी मोठी आणलेली मातीची भिशी, आणि त्यामध्ये पण माझे जवळजवळ मला वाटते साडे एकोणीस हजार का काहीतरी असे साठलेले. पण त्या मातीच्या भिशीमध्ये ना खूप मोठी घ्यावी लागते तरच त्या आपल्याला अशा नोटा त्यामध्ये अशा घा घालायला येतात, नाहीतर मग ते थोडंसं अडचणीचं होतं. मग तो यावेळी पर्याय मी स्किप केला आणि मागच्या वर्षीपासून अशी भिशी चालू केली मी. आता हे थोडंसं म्हणजे त्याला ना व्यवस्थित छान सुरक्षित असं जास्त रॅप करते टेपनी, चिकट टेपनी, आणि मग आपली भिशी म्हणजे माझी भिशी चालू राहणार आहे. दर आठवड्याला असू दे किंवा महिन्याला असू दे, त्यामध्ये शंभर दोनशे पाचशे रुपयाच्या नोटा ॲड होत जातील. ॲट the end पाडव्या दिवशी मग ही भिशी फुटेल आणि तेव्हा मग किती साठलेत पैसे काय हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर तुम्ही जर करत नसाल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला पण आयडिया येईल की आपण पण असं करूया. काही नाही, फक्त ना असं वहीच्या कागदावरती सुद्धा केलं तरी चालतंय बघा. असं आखायच्या अशा रेषा आखायच्या, चौकोन करायचे आणि इथं साईडला कुठं तर लिहायचं शंभर रुपयाच्या नोटा. आणि नोट टाकल्यानंतर ना एका कॉलममध्ये एक नोट टाकली तर इथं बघा, आता मी इथं नोट टाकली ना, तर फक्त एक टिक मार्क बरोबरची अशी करायची एवढंच.
मग तुम्ही शंभरची करा, दोनशेची करा, पाचशेची करा किंवा दहा रुपयाच्या नाण्यांची जरी केली तर पण पण ना नाही नाण्यांची मी नाही करत दहा रुपयाच्या नाण्यांची, कारण नाणी खूप साठली जातात आणि मग ते आपण सगळेजण नाणी लहान मुलं पण साठवतात, त्यापेक्षा आपण शंभर दोनशेच्या अशी करायची भिशी. तर चला, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, बोलत बोलत बरेच विचार मी मांडले तुमच्यापर्यंत. तर ही एक छोटीशी बचतसुद्धा आपल्याला एखाद्या मोठ्या कुठल्या तरी आपल्या योजनेसाठी उपयुक्त ठरू शकते. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.